हॅलो गाईज, माझं नाव आहे ललित jagdishdagade. आज मी कुकर पोपटी बनवत आहे. यो मारवडीचा पाला, यो वालाच्या शेंगा आणि यो ओवा आणि यो खडी मीठ आणि यो चिकन, अंडी आणि लसूण आणि तेल. आता बघूया कसे बनवतात. आता हे झालं सगळं माल बसून. आता तो हे लावून टाकू. आता झाले प्रॉपर. हिला ठेवत आहे तयार करायला. आता झालेले आहे 5 सिट्या. चला, गॅस बंद केला.
वाव.
हा. तो ए, एवढं नको तो.
बोल.
वाव, या खायला. दीदी, पहिला घास तुला जावा.
पहिला माझ्या हाताचं उद्घाटन करून खा आता.
या खायला. बघ ना, लसूण आहे, कांदा आहे.
आणला पाहिजे.